नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात जनसामान्यांचा बुलंद आवाज रायगड टुडे मराठी. आज दिनांक आठ नोव्हेंबर रोजी खोपोली नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये थेट जनतेमधनं निवडून आलेले शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री कुलदीपक शेंडे यांनी अधिकृतरित्या आज आपल्या नगराध्यक्ष पदाची सूत्र हाती घेतली. या प्रसंगी ते बोलताना म्हणाले की खोपोली शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मी पूर्णपणानं कटिबद्ध राहील, त्याचप्रमाणे खोपोली शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मी पूर्ण आत्मीयतेने काम करीन अशी ग्वाही त्यांनी आज पत्रकारांशी बोलताना दिली. कुलदीपक शेंडे यांना शुभेच्छा देण्यासाठी आज खोपोलीतनं हजारोच्या संख्येने नागरिकांनी गर्दी केली होती. यामध्ये कर्जत खालापूर मतदारसंघातील शिवसेनेचे सर्व उच्च पदाधिकारी, त्याचबरोबर खोपोली शहरातील सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी व त्याचबरोबर खोपोली शहरातनं दोन हजार पंचवीसच्या निवडणुकांमध्ये निवडून आलेले सर्व नगरसेवक व नगरसेविका यांनी आवर्जून हजेरी देऊन कुलदीपक शेंडे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळेला खोपोली शहरातील व्यापारी वर्ग तसेच बांधकाम व्यावसायिक व पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहूया आजच्या कुलदीपक शेंडे यांच्या या सूत्रहाती घेण्याच्या सोहळ्याची काही क्षणचित्र.
येस, नरेश दादा, नरेश दादा.
एक मिनिट.
खरं तर सर्वांना मनापासून धन्यवाद की सोशल मीडियावर फक्त व्हॉट्सअप केल्यानंतर एक तर आपल्या याच्यामध्ये आपले जे काय मंगेश काळोखे यांची हत्या झाली, त्यानंतर आपला जो सहकारी गेल्यानंतर आम्ही चार्ज हा लेट स्वीकारण्याचा आम्ही ठरवलेलं होतं आणि अत्यंत साध्याप्रमाणे हा चार्ज आम्ही स्वीकारत आहे. खरं तर मी सर्वांना धन्यवाद देतो. गेल्या चार वर्ष प्रशासकीय राज होतं, त्यानंतर नगरसेवक नगराध्यक्ष आता जी इलेक्शन झालेली आहे त्यामध्ये आता खोपोलीकरांना आम्ही सर्व नगरसेवकांच्या मार्फत मी आवाहन करतो की खोपोलीच्या विकासामध्ये आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये आता जे काय आपलं नाट्यगृहाचं काम आहे, शिवसृष्टी आहे, हॉस्पिटल आहे, असे जे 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 इसेन्शियल विषय आहेत, महत्त्वाचे विषय आहेत, ते आम्ही ह्या पहिल्या कौन्सिलमध्ये किंवा पहिल्या मीटिंग एच ओ डी घेऊन त्यामध्ये सर्व प्रामुख्याने या एक महिन्यात दोन महिन्यात कसे फास्ट सोडवता येतील आणि लोकांचे मूलभूत गरजा आहेत त्यांच्यावर जास्तीत जास्त आम्ही प्रामुख्याने फोकस करणार आहोत.
साहेब, आमची पत्रकारांची विनंती आहे आणि आम्ही आमचे सहकारी जे आपल्यासोबत आहेत सानप साहेब, त्यांना आम्ही ती विनंती सांगितलेली आहे, त्यांच्यामार्फत ती विनंती आपल्याकडे येईल. आम्हाला पत्रकारांना ह्या काउन्सिलला तरी पत्रकार भवन लवकरात लवकर भेटावं अशी आमची इच्छा आहे. आपण काय त्याच्यावर प्रतिक्रिया द्याल?
शंभर टक्के तुम्हाला मी आश्वस्त आश्वस्त करतो की पत्रकारांना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असं व्यवस्थित आदर्श असा एक आपण पत्रकार भवन आणि त्या पत्रकार भवनामधून तुमच्यासाठी चांगली चांगलं एखादं कल्चरल ॲक्टिव्हिटीज किंवा काय ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करू. पहिल्या आम्ही जी आता आमची पहिली एक सर्वसाधारण सभा उपाध्यक्षाची इलेक्शन पंधरा तारखेला आम्ही घेतलेली आहे आणि त्यानंतर समितीची कमी झाल्यानंतर आम्ही जी काय पहिली कौन्सिल होईल आमची त्यामध्ये सर्वात पहिला मुद्दा हा आपल्या पत्रकार भवनाचा असणार आहे.
दुसरी पत्रकारांची मागणी, आम्हाला काउन्सिलला बसण्याची व्यवस्था करा.
कौन्सिल आता काय आलंय की मी पहिल्यांदाच मला आधी पहिल्यांदा घेऊ द्या जागेची व्यवस्था काय आहे, कारण की पहिल्याची कौन्सिलचा जो हॉल होता त्यात पत्रकारांना व्यवस्था होती, आता आहे असेल की नसेल ती मला बघावी लागेल. जर नस करू शकत नसेल तर तुम्हाला एक प्रेस नोट दिली जाईल व्यवस्थितपणे आणि पाहिजे असेल तर मी तुम्हाला अर्धा तास दिला जाईल की बाबा कौन्सिल झाल्यानंतर की काय मुद्दे झाले काय नाही, पण मी तुम्हाला आता कुठल्याही प्रकारचं आश्वासन देऊ शकत नाही.
धन्यवाद.
साहेब, विकास कामाचा विजन काय असणार आहे नागरिकांसाठी?
पाच वर्षाचं विजन आम्ही प्रत्येक टप्प्याटप्प्याने ठेवलेलं आहे की पहिल्यांदा सर्वात आम्ही सर्व नगरसेवक, आता मला सर्व नगरसेवकांशी चर्चा करायची की त्यांना त्यांच्या वॉर्डात काय कंप्लेंट येतात, एच ओ डी असतील, जे आपले कर्मचारी असतील, मुख्याधिकाऱ्यांनी तर आम्ही आता दोन तीन दिवसामध्ये दोघांनी बसून बराचसा आढावा घेतलेला आहे. ज्या इन्स्ट्रक्शन द्यायच्या त्यासुद्धा दिलेल्या आहेत. बऱ्याच अडचणी आहेत चार वर्षामध्ये आलेल्या आहेत, नागरिकांच्या समस्यासुद्धा वाढलेल्या आहेत, शहरीकरण वाढत चाललेलं आहे. टप्प्याटप्प्याने घेईल मी, त्यासाठी खास बोलणार आहे. आमच्या वचना वचननाम्यामध्ये जे काय सुद्धा मुद्दे मांडलेले होते त्या प्रामुख्याने घेण्यात येणार आहेत. आणि परंतु आता जी काही कामं चालू आहेत त्याला प्रोग्रेस देऊन या एक ते दोन महिन्यामध्ये कसं पूर्णत्वास आणून त्याचं उद्घाटन करता येईल. आणि माझा आता पहिला सर्वात मानस असणार आहे की नाट्यगृह हे आम्हाला शिवजयंतीच्या आतमध्ये खोपोलीकरांना पुन्हा एकदा प्रदान करायचे की कारण की जेणेकरून तिथं चांगले कार्यक्रम होतील. त्यानंतर शिवसृष्टी असेल, हॉस्पिटलच्या बाबतीत सीओ साहेबांनी चांगली भूमिका मांडलेली आहे, त्या भूमिकेतून सुद्धा आम्ही विचार करून बराचसा प्रस्ताव साहेबांनी पाठवलेला आहे, तो सुद्धा आम्ही उपजिल्हा रुग्णालय आणि उपजिल्हा रुग्णालय असताना काहींच्या हे असू शकतात की बाबा बाकी उपजिल्हा रुग्णालयाच्या अवस्था बिकट आहेत, पण त्याच्यापेक्षा आपण चांगली अवस्था इथं सी एस आर फंड आणि त्या माध्यमातून करण्याची आम्ही प्रामुख्याने भूमिका ठेवणार आहोत.
अ, साहेब, हा जो प्रशासकीय काळ होता या काळामध्ये अ, बराचसा निधी जो काही आहे ते आपल्या आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून खोपोली नगर परिषदेला कोट्यवधीचा निधी मिळून विकास कामे झाली. परंतु आता अ, तुम्ही आहात, अ, शिवसेनेची एक हाती सत्ता आहे आणि आमदार देखील आपल्याच पक्षाचे असल्याने अ, काय असं वेगळं काम असेल, जे भरीव काम असेल की ज्याचा मानस तुम्ही या पाच वर्षामध्ये ठेवलाय, जे की आतापर्यंत कोणी केलेलं नाही?
बघा, भरीव काम सर्वात महत्त्वाचं. खोपोलीच्या आरोग्याच्या दृष्टीने दवाखाना हा खूप चांगल्या प्रकारची व्यवस्था मिळणं ही खूप गरजेची आहे. त्याच्यावर मेन फोकस आमचा राहणार आहे. त्यानंतर आपल्या खोपोलीकरांना जो काही मुंबई पुणा हायवे गेलेला आहे, ट्रॅफिकची समस्या जाणवत आहे, त्याच्यावर लक्ष दिलं जाणार आहे. आणि युवकांमध्ये खेळाचे गार्डन किंवा खेळाचे कुठलेच मैदान व्यवस्थित प्रकारचे नाही आहे, जो इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे, तो सुद्धा आम्ही अवेलेबल करून द्यायचा मानस फोकस राहणार आहे. आणि बाकी भरपूर प्रश्न आहेत, पण त्याच्यावर एक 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 आम्ही समोर मांडणार आहोत.
साहेब, सध्या प्रशासन काळामध्ये भुयारी गटार योजना जी राबवली गेली त्याच्यामुळे रस्ते खूप उखडले गेले, जागोजागीचे रस्ते खूप खराब आहेत आणि खोदलेले अवस्थेत आहेत, अर्धवट आहेत. ते प्रामुख्याने घेतले तर बरे होईल, कारण त्याचा त्रास नागरिकांना प्रत्येक ठिकाणी सहन करावा.
तुमच्या लक्षात आलं असेल की आम्ही चार्ज घ्यायच्या आधीच आम्ही दोघांनी मिटिंग घेऊन पहिल्यांदा रस्ते, माझ्या कदाचित फोटोमध्ये तुम्ही बघितलं असेल सोशल सोशल मीडियामध्ये की आम्ही रस्ते जे काय खोदलेले आहेत त्याचं डांबरीकरण सुरू केलेलं आहे. आणि आता कसं आहे की थोडासा जर चांगल्या गोष्टी पाहिजे असतील तर थोडासा त्रास सहन करावा लागतो. त्यासाठी जो आता भुयारी गटार योजनेसाठी जे काही खोदाई झालेली आहे, जिथे इथे झालेली आहे तिथे प्रायोरिटी बेसिसवर काम झाले आले आम्ही त्यांना सांगणार आहोत की पंधरा दिवसाच्या आत तो रस्ता सुद्धा डांबरीकरण झालेला पाहिजे.
धन्यवाद धन्यवाद साहेब, धन्यवाद.
चला, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.